हॅलो एव्हरीवन, मी Nitin Deosarkar तुमच्या सगळ्यांचं परत एकदा माझ्या या चॅनलवर, माझ्या या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत झिरो FIR म्हणजे काय. तर झिरो FIR म्हणजे FIRला झिरो क्रमांक दिलेला असतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे एखाद्या व्यक्तीसोबत एखादी घटना घडली, गुन्हा घडला, तर तो व्यक्ती त्याच्या जवळच्या पोलीस स्टेशनला जातो आणि तिथे पोलीस त्याची तक्रार घ्यायला किंवा त्याचा FIR नोंदवायला नकार देतात, टाळाटाळ करतात. मग तो व्यक्ती दुसऱ्या पोलीस स्टेशनला जातो. तिथं देखील त्या पोलीस स्टेशनचे पोलीस गुन्हा दाखल करण्यास म्हणजे FIR नोंदवण्यास टाळाटाळ करतात, नकार देतात. आणि या दोन्ही पोलीस स्टेशनचे अधिकारी किंवा पोलीस त्या व्यक्तीला असं सांगतात की सदरची जी घटना आहे, सदरचा जो गुन्हा आहे, तो गुन्हा, ती घटना आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये किंवा अधिकार क्षेत्रात घडलेली नाही, त्यामुळं आम्ही गुन्हा नोंदवू शकत नाही, FIR नोंदवू शकत नाही. परंतु आता यापुढे पोलिसांना तसं करता येणार नाही. म्हणजेच घटना किंवा गुन्हा कुठेही घडलेला असो, त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेला असो किंवा नसो, तुम्ही जर त्या पोलीस स्टेशनला पोहोचलात आणि तिथे जर तुम्ही त्या पोलिसांना घडलेल्या घटनेबद्दल म्हणजेच कॉग्निझिबल ऑफेन्सबद्दल माहिती दिली, इन्फॉर्मेशन दिली, तर ती इन्फॉर्मेशन किंवा ती तक्रार पोलिसांना नोंदवून घेणं बंधनकारक आहे. त्यावेळेला पोलीस असं म्हणू शकणार नाहीत की सदरचे घटना, सदरचा गुन्हा हा आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येत नाही किंवा सदरची घटना, गुन्हा ही दुसऱ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली आहे, तुम्ही तिकडे जाऊन तो गुन्हा नोंदवा, ती FIR नोंदवा, असं पोलिसांना करता येणार नाही. म्हणजेच तुम्ही तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन त्या घटनेबद्दलची माहिती किंवा त्या घटनेचा FIR नोंदवू शकता आणि ती जर घटना किंवा तो जर गुन्हा त्या पोलीस स्टेशनच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर घडलेल्या घटनेबद्दलचा असेल तर त्या पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, कर्मचारी त्या FIRला सुरुवातीला झिरो FIR क्रमांक देतील, म्हणजेच झिरो FIRनी ती नोंदवून घेतील आणि त्यानंतर ती जी तक्रार आहे, ती जी फिर्याद आहे, ती ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तो घटना, तो गुन्हा घडलेला आहे त्या पोलीस स्टेशनला फॉरवर्ड केला जाईल. म्हणजेच हीच कन्सेप्ट आहे झिरो FIRची.
तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कायद्यामध्ये नेमकं कुठल्या सेक्शनमध्ये किंवा कुठल्या कायद्यामध्ये या झिरो FIRबद्दलची तरतूद करण्यात आलेली आहे. तर याचं उत्तर आहे 173 सबसेक्शन 1, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023. जर आपण पाहिलं, वाचलं तर त्यामध्ये सबसेक्शन 1मध्ये या झिरो FIRबद्दलच्या तरतुदी प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे. आणि हे 173 सबसेक्शन 1 भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 असं सांगतं की घटना किंवा गुन्हा कुठेही घडलेला असो, त्या पोलीस स्टेशनला अधिकार असो किंवा नसो, ती घटना गुन्हा त्या पोलीस स्टेशनच्या अधिकार क्षेत्रात घडलेला असो किंवा नसो, त्या पोलिसांनी किंवा त्या पोलीस स्टेशननी तो गुन्हा नोंदवून घेणं बंधनकारक आहे. तर हीच कन्सेप्ट आहे झिरो FIRची. त्यामुळं आता तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकांना जर कधी गुन्हा नोंदवायचं काम पडलं तर तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्यावर पोलीस तुम्हाला नकार देऊ शकणार नाहीत आणि ते असं म्हणू शकणार नाहीत की सदरचा जो गुन्हा आहे, सदरची जी घटना आहे ही आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येत नाही, तुम्ही दुसऱ्या पोलीस स्टेशनला जाऊन FIR नोंदवा, तक्रार द्या. त्यामुळं झिरो FIRची कन्सेप्ट आहे ती सेक्शन 173 सबसेक्शन 1 भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023मध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आणि जस्टिस JS Verma committee म्हणजेच निर्भया प्रकरणानंतर ही जी कमिटी आहे ती स्थापन करण्यात आलेली होती आणि या कमिटीने देखील शिफारस केलेली होती की झिरो FIR म्हणजेच FIR नोंदवताना ती त्या संबंधित पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली असो किंवा नसो, त्या व्यक्तीला, त्या पीडित व्यक्तीला तो गुन्हा नोंदवण्याचा अधिकार असला पाहिजे, अशी शिफारस या JS Verma कमिटीने केलेली होती. Thank you so much.